सभा मंडप आहे. कशासाठी? तिथं कीर्तन व्हावं, तिथं रामायण व्हावं, तिथं भागवत व्हावं, तिथं हिंदू संस्कृती जोपासली जावी, सर्व अठरा पगड जातीचे लोक एकत्र यावे. इथं बघा, सर्व जाती धर्माचे लोक येतात, म्हणजे देव सर्वांसाठी खुला असतो. मी दोनशे गावात महाराज तीनशे सभामंडप बांधले. कुठं एक कोटीचं आहे, कुठं दोन कोटीचं आहे. खंडेश्वर मंदिर महादेव तिथं पाच कोटी रुपयाचं आहे. म्हणजे दोनशे गावामध्ये तीनशे सभामंडप बांधले. मी कुठून आणले पैसे? देवाचेच घेतले आणि देवालाच लावले. आमच्या पंकजा मुंडे आहेत, मंत्री होत्या, त्यांनी पैसे दिले, मुख्यमंत्र्यांनी पैसे दिले, तत्कालीन अर्थमंत्री सुधीर भाऊ त्यांनी पैसे दिले. आणि तीनशे कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये हे पर्यटन क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे, तिथं लोक एकत्र येऊ शकतात, हा हिंदू अखंड समाज एकत्र येऊ शकतो आणि तिथून आपल्याला ऊर्जा मिळते. देव कशासाठी, मंदिरं कशासाठी, सभामंडप कशासाठी, तर ऊर्जा मिळते. आणि आपल्या मोबाईल मधली बॅटरी डिस्चार्ज झाली, मोबाईल चालतो का? मोबाईल चालत नाही. तसं आपण देव धर्म नाही केलं, आपण मंदिरात नाही गेलो, आपण कुठं प्रवचनात नाही गेलो, कीर्तन नाही ऐकलं, तर बॅटऱ्या डिस्चार्ज होतात. आणि मग लोक म्हणतात जगात कशाचा देव आहे, देव कोणाला भेटला, देव खरा नाहीये, देव जगात नाहीच आहे. म्हणजे बॅटरी डिस्चार्ज झाली याची. आणि डिस्चार्ज झालेल्या बॅटऱ्या चार्ज करायच्या तर तुकाराम महाराजांच्या अभंगाचं कीर्तन ऐकावं. ज्यांच्या बॅटऱ्या डिस्चार्ज झाल्या, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत एकनाथ महाराज, संत चोखा महाराज, संत जनार्दन महाराज, हे साधू संत होऊन गेले. एका अभंगावर एका दिवसाला किती कोटी खर्च होत असेल हो? आपण सांगू शकत नाही. इथं दहा पंधरा वीस हजार लोक आहे आज, एवढं मोठं अन्नदान आहे. असे देशभरामध्ये हा वारकरी संप्रदाय आहे. आणि संत, मी आपल्याला नावं सांगितली, जगद्गुरु तुकाराम महाराज होणे नाही. जगद्गुरु ही पदवी जगात कोणालाही मिळाली नाही, ती तुकाराम महाराजांना मिळाली. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी वयाच्या चौदाव्या वर्षी सोळाव्या वर्षी लिहिली, ते खूप कमी काळ जगले. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्यांनी दिल्लीच्या तख्तावर झेंडा फडकवला, रयतेचे राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्रात जे जे जन्माला आले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, जगातली सगळ्यात चांगली लोकशाहीची राज्यघटना लिहिली. म्हणजे महाराष्ट्र ही थोर पुरुषांची भूमी आहे, महाराष्ट्र ही थोर संतांची भूमी आहे आणि हे संत अमर आहेत. मी जे संतांची नावं घेतली.